लगीन सराई सुरू झालेली आहेच, तर मराठी मनोरंजन विश्वात सुद्धा लगीन घाई सुरू झाली आहे. एका मागोमाग एक बरेच कलाकार लग्नबंधनात अडकताना दिसत आहे. आपले मराठी अभिनेते अभिनेत्री अगदी थाटामाटात लग्न करताना दिसत आहे. कोणी अगदी धुमधामपणे तर कोणी गुपचूप लग्न सोहळा उरकून त्यांच्या चाहत्यांना आनंदाचा धक्का देताना दिसत आहे. अशातच आता अभिनेता Chetan vadnere आणि अभिनेत्री ऋजुता धारप यांचा विवाह सोहळा अगदी थाटामाटात पार पडलाय. चेतन आणि ऋजुता गेली बरीच वर्ष एकमेकांना डेट करत आहेत. तर एकोणीस डिसेंबर दोन हजार बावीस या दिवशी दोघांनी साखरपुडा केला होता. तर आज म्हणजेच बावीस एप्रिल दोन हजार चोवीसला चेतन आणि ऋजुताने लग्नगाठ बांधली आहे. चेतन आणि ऋजुताला कमेंटमध्ये शुभेच्छा द्यायला विसरू नका आणि मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा Kalakatta Primeला.